नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच शारदीय नवरात्र चालू होत आहे. आपण रोजच्या रोज शारदीय नवरात्राबद्दल वेगवेगळी माहिती घेऊन येत आहोत. चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये हे असायलाच हवं. काय आहे ते चला व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला अगदी छान व्यवस्थित समजेल. प्रत्येकाच्या घरामध्ये की नाही मंगल कलश हा असावाच. भलेही तुमचं घर स्वतःचं असेल किंवा भाड्याचं असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करणं महत्त्वाचं आहे. आता ज्याच्या घरात आधीचा मंगल कलश स्थापन केलेला आहे त्यांनी नव्याने करायची गरज नाही, पण ज्यांना देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे त्यांनी या नवरात्रीपासून ही स्थापना करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातली माहिती घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप छान आहे, सुंदर आहे. तर बघा, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून अगदी ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर किंबहुना या घटस्थापनेपासूनच पहिल्या दिवशीपासून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर घटस्थापना करतो, मग आम्ही मंगल कलशाची स्थापना करत नाही, मग त्यांनी सुद्धा करावं मंगल कलशाची स्थापना. तर काही लोकांना असे प्रश्न पडतील, आमच्या घरात कोणी करत नव्हतं मग आम्ही करू शकतो का? तर देवघरात मंगल कलश असावा, त्याला परंपरा रूढी असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन करून बघा, खूप छान वाटतं, सकारात्मकता येते आणि मंगल कलशामध्ये एक स्वतःचं पवित्र असं स्थान आहे, महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या देवघरामध्ये मंगल कलश हा असावा. मंगल कलशामुळे एक वेगळी पवित्रता आपल्या घरामध्ये येते आणि सगळ्यात आधी मंगल कलशाची स्थापना घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला करायची. काही अडचण असेल त्यांनी मग आपल्या घरातला दुसरं कोणी असेल त्यांच्याकडून करून घेतली तरीही काही हरकत नाही. आपण अडचण असेल तर घटस्थापना कोणाकडून तरी करून घेणार आहोत, त्यांच्याकडूनच आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. काही बेसिक माहिती सांगते. मासिक धर्म, मंगल कलशाची स्थापना कोणीही करू शकतं, स्त्री, प्रत्येक स्त्री करू शकते, पुरुषही करू शकतात. किंवा स्त्रीला अडचण असेल तर अर्थात तुमच्या घरात मासिक धर्म सूतक चालू असेल किंवा नवरात्रीच्या दरम्यान असेल तर तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करता येत नाही. पण सगळं व्यवस्थित असेल तर करू शकता. तुम्ही प्रेग्नेंट जरी असाल तरीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. स्वतःचं घर असेल तरी करू शकता, भाडेतत्वावरचं घर असेल तरीही करू शकता. तर चला आता बघूयात आपण नेमकं या मंगल कलशाची स्थापना कशी करायची आहे. तर मंगल कलशाची स्थापनेच्या आधी काय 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 लागणार आहे.
तर त्यासाठी लागणारे आपल्याला एक नारळ, त्यासोबत एक कलश जो तांब्याचा असावा, गडू ज्याला म्हटलं जातं, आणि तो स्वच्छ घासून त्यामध्ये पाणी भरावं आणि त्याखाली ठेवण्यासाठी एक प्लेट. खूप साधी सोपी आहे आणि तुम्हाला जास्त गोष्टींची गरज पडणार नाही आहे. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं, ओम ऐं ऐं क्ली चामुंडाय विच्चहे या मंत्राचा जप करायचा. कलश कधीही डायरेक्ट जमिनीवर त्याचा स्पर्श होता कामा नये म्हणून एक छोटी प्लेट किंवा डिश घ्यायची, त्यावर तांदूळ ठेवायचे. आता त्याच्यात तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढलं तरीही चालतं, पण फक्त पांढरे तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलं तरीही चालतं किंवा लाल तांदूळ घेतले तरीही चालतात. इथे मी लाल तांदूळ घेतलेले आहेत माझ्या घरामध्ये. हे लाल तांदूळ की नाही आपल्याला त्याच्याबरोबर हा कलश स्थापन करायचा असतो. तर हा कलश पाण्यानं भरलेला असावा. जो आपण तांब्या घेतलेला आहे तो तांब्या आपल्याला त्या तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 रुपया, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षता टाकायच्या आहेत. 1 रुपया, सुपारी, हळदी, कुंकू आणि अक्षता टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक फूल देखील टाकायचं आहे. हे सगळं करताना कुलदेवीचं स्मरण करायला विसरायचं नाही. आणि सर्व झाल्यानंतर त्या कलशावर आपण जो कुंकू भिजवून किंवा तो तांब्या जर ओला असेल तर त्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक हे शुभ चिन्ह आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. नंतर त्या तांब्यावरती आपण स्वस्तिक काढल्यानंतर चारही बाजूनी आपल्याला छानपैकी अशा उभ्या रेषा उमटून घ्यायच्या आहेत बरं का. तुमचं जर कुंकू ओलं नसेल तर तुम्ही छोट्याशा वाटीमध्ये ते कुंकू ओलं करून घेऊ शकता आणि छान अशा रेषा उमटून घेऊ शकता आणि त्यावरती स्वस्तिक देखील काढू शकता. त्याचबरोबर चारही बाजूनी अशा पद्धतीनं रेषा 7 वेळा किंवा 5 वेळा ओढायच्या आहेत, खालून वरती ओढायच्या आहेत बरं का, म्हणजे खालच्या बाजूनी वरपर्यंत अशा ओढायच्या आहेत. सर्व बाजूनी एकतर 5 वेळेस ओढा किंवा मग 7 वेळेस ओढा. नंतर विड्याची पानं आपल्याला मध्ये ठेवायची आहे, ज्याचं देठ पाण्यामध्ये असेल. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर कसं होतं माहिती आहे का, विड्याची पानं लवकर खराब होतात, मग ती वारंवार बदलावी लागतात. म्हणून तुम्ही आंब्याची पानं किंवा आंब्याची डहाळी घेतली तरीही चालते. आंब्याची पानं लवकर खराब होत नाहीत पाण्यामध्ये. पण आता सध्या नवरात्र आहे, मग नवरात्रीच्या कालावधीमध्ये तरी किमान आपण जे आपली विड्याची पानं आहेत ना ती छान स्वच्छ पुसून घेतली, कारण त्याला पाणी असतं, धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि कलशामध्ये आपण 5 किंवा 7 पानं लावून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला मधोमध हा श्रीफळ ठेवायचा आहे, म्हणजे नारळ ठेवायचा आहे.
त्याची शेंडी वरती झाली पाहिजे आणि त्याचा देठाचा भाग जो असतो तो आता तुमच्या हातामध्ये रोजच्या रोज नारळ येत असेल तर तुम्हाला ती गोष्ट नक्कीच लगेच कळेल. आणि तो जो नारळ आहे की नाही तो त्या आपल्याला शेंडीवर करून ठेवायचा आहे. आता आंब्याची ढाळे जर तुम्ही डायरेक्ट कलशावर ठेवली तर तुम्ही त्यावर नारळ ठेवू शकता, श्रीफळ म्हणतो आपण त्याला, ते ठेवू शकता. आणि शक्य असेल तर तुम्ही नेहमी ती पानं ठेवत असताना तर ही पानं कधी कधी आपल्याला बदलायची आहेत, तर याच्यावर तुम्हाला सविस्तर माहिती देते. तोपर्यंत आपण तो कलश आहे ना तो मांडायचा कसा ते पाहिलं. नंतर नारळ ठेवताना मी सांगितलं त्याची ती शेंडी आहे ती वरती करायची आहे आपल्याला. आणि मी तुम्हाला फोटो दिलेला आहे त्यासाठी स्क्रीनवर जो फोटो दिसतोय ना त्या पद्धतीने आपल्याला कलश मांडून घ्यायचा. पण कलशाच्या खाली की नाही कपडा हवा, चौरंगा हवा, चौरंगावर कपडा हवा आणि नंतर प्लेट ठेवायची आणि नंतर त्याच्यावर कलश मांडायचे. अतिशय साधी सोपी कलशाची मांडणी आहे. त्या कलशाला परत आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. श्रीफळ ठेवल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे. मनातल्या मनात आपण नंतर ते फूल ठेवून द्यायचं आहे. लाल फूल असेल तर ठेवा किंवा कुठलंही फूल ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ या पद्धतीनं श्री स्वामी समर्थ आणि काहीच करायचं नाही. हा कलश असाच ठेवायचा. रोज जेव्हा आपण दिवाबत्ती करत असतो, देवाची पूजा करत असतो, तेव्हा हा कलश फक्त कलशाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं असतं आणि धूप दीप ओवाळायचं असतं. अगदी साधी सोपी पूजा आहे, पण आपण ही करायचं थोडंसं कंटाळा करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कलश देवाच्या उजव्या बाजूने ठेवायचा, म्हणजे आपल्या डाव्या बाजूने हा कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. तर बरेच जण म्हणतील आमच्या देवघरात जागा नाही, मग कुठे ठेवू? तर कुठेतरी जवळपास जागा बघा देवघराच्या आणि तिथे तो कलश ठेवा. फक्त खाली ठेवू नका, खाली ठेवू का असं पण वाटेल, जमिनीवर त्याचा स्पर्श होणार नाही. त्यासाठी छोटासा पाट किंवा चौरंग तुमच्याकडे असेल तर त्यावर तो आपण कलश मांडायचा आहे. नंतर आपल्याला मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व करून झाल्यानंतर हे पाणी कधी बदलायचं, ते कधी स्वच्छ करायचं, हे सगळे प्रश्न आता तुम्हाला पडले असतील. तर बघा, जे तांदूळ आहेत ना, तर हे पाणी आधी आपण एक वार ठरवून घ्यायचं आहे. कधी मंगळवार समजा, कधी शुक्रवार. आता मंगळवारी पाणी बदलायचं, तर शुक्रवारी पाणी बदलायचं. आपापल्या सोयीनं काही अडचण असेल, तुम्ही गावाला गेलात किंवा तुम्हाला मासिक धर्म आला तर मग एखाद्या वेळेस पुढं मागं होऊ शकतं. मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार तुम्ही पाणी बदलू शकता, त्यातली पानं बदलू शकता. हे तांदूळ आहेत ना, तर ते खालचे तांदूळ देखील तुम्हाला वाटेल खूपच खराब झालेले आहेत, मग ते पक्ष्यांना खाऊ घालून द्या, नवीन तांदूळ घ्या आणि ते तांदूळ देखील तुम्ही बदलून घ्या. किंवा दर पौर्णिमेला तांदूळ बदलले ना तरीही चालतात आणि ते स्वच्छ असतील, व्यवस्थित असतील तर ते धुवून तुम्ही त्याचा भात करून खाऊ शकता घरातल्या सगळ्यांनी, किंवा मग आपल्या आपल्या पक्षी वगैरे तुमच्या इथे चिमण्या काही येत असेल तर त्याला देखील घालू शकता. नंतर पाणी पण आपल्याला तांदळाच्या पद्धतीनेच बदलायचं आहे. मंगळवार शुक्रवार त्याच्यामध्ये आपल्याला पाणी तो तांब्या स्वच्छ घासून घ्यायचा. म्हणजे आपण जशी स्थापना केली की नाही त्याच पद्धतीने परत आपल्याला करायचं आहे. अगदी सोपं आहे हो, एकदा करायला लागले की नाही तर जास्त वेळ लागत नाही, ती सवय होऊन जाते, देवपूजेचा एक भाग होऊन जातो. तर ना ह्यामध्ये विड्याच्या पानाच्या ऐवजी तुम्ही आंब्याची ढाळी घाला किंवा आंब्याची पानं घाला, ती लवकर खराब होत नाहीत, किमान 5-7 दिवस तरी आरामात टिकतात. म्हणजे ह्या मंगळवारी घातलं ना तर पुढच्या मंगळवारपर्यंत ती पानं सुकत नाहीत किंवा खराब होत नाहीत आणि कलश छान असा टवटवीत दिसतो. म्हणजे ते पानं छान असली ना की आपण तो कलश पण छानच दिसतो ना. तो तांब्या घासल्यानंतर आपण पितांबरीने घासा किंवा लिंबाणी चिंचाच्या पाण्याने घासा, तर तो एकदा पुसून घ्यायचा, म्हणजे जास्त दिवस छान राहतो. तर नारळाला जर तडा गेला अश काही कारणाने तर अजिबात घाबरू नका. तो नारळ वाहत्या पाण्यात निर्माल्यात तुम्ही विसर्जन करायचा आहे आणि नवीन नारळ घ्यायचा आहे आणि परत त्याचा आपल्याला मंगल कलश स्थापन. महिनाभर जर तुमचं नारळ चांगलं असेल किंवा बदलायची गरज नाही, तुम्हाला वाटलं की खूपच खराब झाला आहे तर तुम्ही तो बदलू शकता. आणि हे झाल्यानंतर रोज ह्या पद्धतीनं तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ह्या कलशाची महत्त्व तुम्हाला सांगते की कलशाचा तो वरचा भाग आहे ना, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो, तो रोज जो वरचा भाग आहे तो भगवान विष्णूचा भाग आहे, जो मानेचा भाग आहे म्हणजे त्या तांब्याचा, तर हा तो मानेचा जो भाग आहे ना तर तो शंकराचा भाग आहे, म्हणजे मधला भाग. आणि आतमध्ये जल आहे ना, ते जल म्हणजे जलदेवता आहेत. आणि त्याच्या खाली जो खालचा भाग आहे तर तो ब्रह्मदेवाचा भाग आहे. आणि समजा नारळ हे शुभ चिन्ह आहे, माता लक्ष्मी स्वरूप आहे, या नारळाची आपण पूजा करत असतो. एवढ्या सगळ्या गुणांनी संपन्न असा मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये आपण का बरं नाही करायची? आवर्जून आपल्या घरामध्ये आपण मंगल कलशाची स्थापना करायची आणि केल्यानंतर आपल्याला ब्रह्मांडांकडून येणारी जी ऊर्जा असते ती खूप जास्त प्रमाणात आपल्यापर्यंत येते. आणि तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असता, तुमच्या घरी जर मंगल कलशाची स्थापना केली तर त्या सेवेचं खूप जास्त प्रमाणात आपल्याला फळ मिळतं आणि ज्याची खूप जास्त हजार पटीनं त्या सेवेचं फळ असतं, मिळत असतं. तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा, त्याला छान मस्त पूजन करा, छान सजवत जावा. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा देवीचा वार आहे, त्याला गजरा अर्पण करा, एखादी वेणी अर्पण करा किंवा ते जे वस्त्रमाळा असतात आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजतो करतो ना, त्या अर्पण करा. तर अशी ही आणि सगळे मंगल सगळ्यांचं मंगल होण्यासाठी, प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल होण्यासाठी ह्या मंगल कलशाची स्थापना अगदी साध्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्यामध्ये जास्त तामझाम काहीच नाही. आपल्याकडे जो काही उपलब्ध तांब्याचा तांब्या असू द्या, पितळाचा तांब्या असू द्या, आणि तो देखील नसेल ना तर तुम्ही अगदी स्टीलच्या तांब्यामध्ये सुद्धा मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे. ह्या घटस्थापनेपासून तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करावी यासाठीचा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आवर्जून तुमच्या घरात जर मंगल कलशाची स्थापना केली गेली नसेल तर आवर्जून तुमच्या घरामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना करावी असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. कसा वाटला, कशी वाटली माहिती ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. चला तर परत भेटणारच आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती सेवेचे छान असे व्हिडिओ येत आहेत, पाहताय खूप छान वाटतं, भरभरून कमेंट येत आहेत, भरभरून व्ह्यूज येत आहेत आणि असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आवडलं असेल तर छान म्हणा, नाही आवडलं, काही चुका झाल्या असतील, काही राहून गेलं असेल त्यासाठी देखील कमेंट करा. तर चला परत भेटणारच आहोत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.